तर मी आत्ता हॉलिवूड साईनच्या समोरच्या एका स्मशानभूमीमध्ये आहे. मी ही स्मशानभूमी खूप वेळा बघितली, पण फक्त बाहेरनं बघितली. आज एका सायकलच्या इव्हेंटमुळे आतमध्ये एंट्री मारण्याचा चान्स भेटला. म्हणजे तुम्ही स्मशानभूमीला कुठल्या पद्धतीने तुम्ही डेकोरेट करू शकाल की इथे लोक यायला इच्छुक होतील, वेगळ्या अर्थाने सुद्धा. हे इथे येऊन शिकायला भेटलं मला आज की फाउंटन टाकण्यामध्ये मोठमोठे पिरामिड्स केलेत, बूथ्स केलेत, एवढं मोठं मंदिर आहे. कुठला हा धर्माचा प्रसार नाही आहे, पण एखादी भयान जागा तुम्ही किती सुंदर पद्धतीने निर्माण करू शकता याचं एक उत्तम उदाहरण आहे ही स्मशानभूमी. ही लोक इथे येतात, चिल करतात शांतपणे, फाउंटनच्या इथे बसली आहेत. काय डोकं लावलं असेल लोकांनी या, काय जागा आहे की एखादी भयान जागा तुम्ही कशा प्रकारे डेव्हलप करू शकता की जेणेकरून लोक इथे येतील आणि शांत होतील. हे एक उत्तम उदाहरण आहे. मोठमोठे सेलिब्रिटीज इथे आले होते, त्यांचं इथे विधी विधी झाले असतील, हेच सगळं आहे. या ज्या ग्रेव्ज आहेत त्या मार्बलच्या दगडांनी, एक मोठमोठ्या दगडांनी सजवल्या. म्हणजे ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी हा स्पॉट त्यांच्या लोकांसाठी एक मेमरी पॉईंट केला आहे, त्यांच्या फॅमिली लोकांसाठी की हां इथे आपले हे हे आहेत. म्हणजे लिटरली हे बघ काय केले हे लिटरली. आणि ज्यांच्याकडे पैसा नाही आहे ते असे आहेत, इथे आहेत. सिम्प्लिसिटी, जे तुम्हाला बोलायचं ते बोला, पण सिम्प्लिसिटी ही आणि हे. आणि खूप पिक्चरमध्ये तुम्ही बघितलं असेल की ग्रेवच्या इथे येऊन बिअरचे कॅन ठेवतात, दारू ठेवतात. याचं एक उदाहरण की लोक इथे करतात. आणि हा एक साधा प्रकार आहे इथल्या लोकांचा. आणि जर तुम्ही या जागेमध्ये शांतपणे येऊन बसला ना तर तुम्हाला मोरांचा पण आवाज येतो. इथे मोर आहेत या जागेमध्ये, कुठे आहेत माहीत नाही, पण मला खूप मोरांचे आवाज येऊन गेले. खारुताई.